तर लातूरमध्ये पण परिस्थिती काही वेगळी नाहीये, तिथं सुद्धा उन्हाचा चटका बसतो आहे मतदारांना, त्यामुळे फार कमी गर्दीमध्ये लोक इथे येत आहेत. तिथले आढावा घेतले आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांनी.
दुपारचा एक वाजलाय, सूर्य माथ्यावर आलाय आणि या कारणासाठी आपण पाहू शकतो की अनेक ठिकाणी पोलिंग एजंट बसलेले आहेत, प्रत्येक पक्षाचे वेगवेगळे बूथ आहेत, मात्र तिथे मतदार नाहीयेत, कार्यकर्ते तसेच बसून आहेत. आता सध्या लातूरचं तापमान हे चाळीस पर्यंत गेलेलं आहे दुपारी एक वाजता आणि साडे अकरा पर्यंतची जी मतदानाची टक्केवारी आहे ती तेवीस टक्के आहे. सगळ्यात जास्त लातूरमध्ये जे मतदान झालेलं आहे ते प्रभाग क्रमांक अठरा मध्ये चौतीस टक्के आणि प्रभाग क्रमांक अकरा मध्ये सर्वात कमी मतदान झालेलं आहे ते म्हणजे अठरा टक्के. आता तुम्ही सकाळपासून इथे आहात, मतदार कशा पद्धतीने तुम्हाला तुमच्याकडे येतोय, कारण ऊन वाढत गेल्यानंतर नेमका काय त्रास तुम्हाला आणि मतदारांना होतोय?
आम्ही सकाळी साडेसात वाजल्यापासून आता इथं पोलिंग बूथवर आहे. हे उन्हामुळे बरेचसे मतदार घराच्या बाहेर अजून निघत नाहीये.
अकरा वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मतदार आले, मात्र अकराच्या नंतर मतदारांनी मतदान केंद्राकडे पाठ फिरवल्या कारणानं मतदानाचा टक्का घसरला आहे. चारच्या नंतर बहुधा मतदान मोठ्या प्रमाणात होण्याची अपेक्षा कार्यकर्ते व्यक्त करतायत. कॅमेरामन निलेश शेवाळेसह निशांत भद्रेश्वर, ABP MAJHA, Latur.